सेटिंग करून देऊ.
आज SP-9 Marathi या माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील सरांचा वाढदिवस आहे आणि मगाशी मी स्टेटस बघत होतो, त्यांना वाढदिवसाला नंतर फोन करून शुभेच्छा द्यायच्या. रोहितचा फोन आला आणि आता वाढदिवस आम्ही करणार आहे, या मग कागलमधनं मी इथपर्यंत आलो.
2 मिनिटात.
2 मिनिटात. एक 2 वर्षाचा या समूहाशी माझा स्नेह आहे आणि सागर सरांविषयी सांगायचं झालं तर ग्रामीण भागातला माणूस सहसा या पत्रकार क्षेत्रामध्ये पडत नाही आणि प्रसारमाध्यमात तरी पडतच नाही, कारण अलीकडे ते फार वाईट झाले प्रसारमाध्यम आणि पत्रकारिता करणं, ते सांभाळणं, त्याचं अर्थकारण सांभाळणं, या सगळ्या कठीण गोष्टी आहेत. तरीसुद्धा आपण ग्रामीण भागातून आलो हा न्यूनगंड विसरून आपण शहरी प्रसारमाध्यमांशी स्पर्धा करू शकतो, हा एक कमालीचा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे. कदाचित दिल्ली, श्रीलंका, पुणे इथला त्यांचा वावर असल्याचा तो परिणाम असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तो न्यूनगंड त्यांच्यात कधी जाणवत नाही आणि सातत्याने सकारात्मक राहणं, म्हणजे त्यांची जर तुम्ही डायलॉग पण बघितली तरी हर मैदान फते ही मी 3 वर्षापूर्वी तीच ऐकत होतो आणि आताही तीच ऐकतोय. म्हणजे कमालीचा आत्मविश्वास तुम्ही तंत्रज्ञान वापरता त्यामध्ये सुद्धा दिसतो. हा तुमच्या वृत्तीचा परिणाम असतो आणि त्याचं रिफ्लेक्शन सतत पडत असतं तुमच्या वावरण्यामध्ये. त्यांच्याकडे तुम्ही कधीही बघा तर एक गबाळेपणा माझ्यात जसा दिसतो तुम्हाला तसा त्यांच्यात कधीच दिसणार नाही. म्हणजे एक वृत्तीतला एक नीटनेटकेपणा असावा लागतो आणि तो नीटनेटकेपणा तुम्ही ज्या समूहात वावरता, जे सामाजिक सांस्कृतिक भवताल असतो तुमच्या अवतीभोवती, त्यातून तो येत असतो आणि तो त्यांच्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या माध्यमाचा मालक जेव्हा काम करतो तेव्हा त्याच्या अंगात एक वैचारिक मस्ती असते आणि अशी कुठलीही वैचारिक मस्ती त्यांच्या अंगात आम्ही बघितलेली नाही. सातत्याने नम्र राहणं, म्हणजे वपू काळे असं म्हणतात की नम्रता पांघरून विद्वत्ता सांगणाऱ्या माणसाची युनिव्हर्सिटी विचारायची नसते आणि तशी नम्रता त्यांच्या ठाई सतत असते. भाषा जरी ग्रामीण असली तरी आतून त्यांना जे सांगायचं असतं ते खरं असतं, आतून त्यांना जे बोलायचं असतं ते सहज असतं आणि माणसाच्या काळजापर्यंत भिडण्याची क्षमता त्यांच्या वागण्यात आहे. दुसरा एक त्यांचा स्वभाव मला जास्त आवडतो, ते माणसाशी फार फटकून वागत नाहीत. म्हणजे मी या इथं संपादक म्हणून काम करत असताना माझ्यातला विस्कळीतपणा एवढा होता की माझा बाबा जरी असता तरी त्याने मला पायातलं काढून मारलं असतं, एवढा विस्कळीतपणा माझ्या वृत्तीत होता. म्हणजे इथं माझ्यासाठी फार मोठे गेस्ट तास तासभर वाट बघत बसायचे आणि यांनी फोन केला की मी सांगायचं गोकुळ शिरगावात आहे, तेव्हा मी अंथरुणात असायचो. तर मग पुढं शाहू टोल नाक्यावर आहे, असं असं करत करत मग मी इथं तास दीड तासात यायचो, तोपर्यंत त्या गेस्टला खेळवून हेच ठेवायचे. तर एवढं सहन केलं त्यांनी, म्हणजे माझ्यातलं एक विस्कळीतपणा आहे. तरी मी जॉब सोडून जेव्हा मी मुश्रीफांकडे जॉईन झालो तेव्हाही त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि आधीमध्ये कधी SP-9ला सहकार्य लागलं तर ते मला बोलवतात. म्हणजे एखादा माणूस आपल्यातून सोडून गेला तर त्याच्याशी फटकून वागायचं किंवा कसंही वागायचं असं काही नाही, तर माणसाने माणसाला माणसाची रीत द्यावी, माणसाने माणसाला माणसाची प्रीत द्यावी, हा जो एक मानवीय दृष्टिकोन असतो तो त्यांच्या वृत्तीत सातत्याने. आणि तिसरा एक गुण त्यांच्यात जास्त आवडतो की हे सगळं मोहजाळ आपल्या अवतीभोवती असतं. म्हणजे आपण जेव्हा शहराकडे येतो, पी विठ्ठलाच्या शब्दात सांगायचं तर टाईल्स फरशीवर पाय पडल्यानंतर पायाला गुदगुल्या झाल्या की ओळखावं आपण मध्यमवर्गीय झालो. तर असं एक मध्यमवर्गीय पण त्यांच्याकडे आहेच, पण ते मध्यमवर्गीय पण सांभाळताना त्यांना गाव सुटत नाही, गावाकडची आई सुटत नाही, वडिलांच्या निधनानंतरचं त्यांचं श्राद्ध सुटत नाही, त्यांच्याविषयीची आस्था सुटत नाही, गावाकडची नदी सुटत नाही, शेती सुटत नाही. तर हे गावापासून जे तुटले पण येतं शहरात आल्यानंतर, ते तुटले पण त्यांच्यात आलं नाही. त्यामुळे अशा सगळ्याच अंगाने माणूस म्हणून, मालक म्हणून, मित्र म्हणून, सवंगडी म्हणून, सखा म्हणून, सोबती म्हणून, कुटुंबावर प्रेम करणारा कुटुंबवत्सल पिता म्हणून, नवरा म्हणून, बाप म्हणून, या सगळ्याच अर्थांनी ते परिपूर्ण आहेत. पडझड, सुख दुःख, चढ उतार माध्यमात येत असतातच, पण मला विश्वास आहे की या माध्यमाला एक चांगलं भविष्य आहे, चांगला काळ हे माध्यम अनुभवेल. जरी मी मुश्रीफ साहेबांकडे काम करत असलो तरी मी त्यांना त्याही वेळी सांगितलं होतं, आत्ताही सांगतो, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की मला बोलवावं, माझं काही इथं योगदान देणं महत्त्वाचं असेल तेव्हा तेव्हा येईन. सरांना वाढदिवसाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. मॅडमही त्यांच्या पाठीमागं फार खंबीरपणे उभ्या राहतात, कारण बायको म्हणजे बायको म्हणजे बायको असते, जमलं तर सूत नाही तर डोक्यावर बसलेलं भूत, अशी अवस्था असण्याच्या काळामध्ये अत्यंत मायेनं त्या त्यांना साथ देतात, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभ्या राहतात. अशा दुःखाच्या काळामध्ये, सुखाच्या काळामध्ये त्या त्यांच्या मागे उभ्या राहिल्या, त्यामुळे त्यांचं योगदान यांच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचं आहे. सागर सरांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.